12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्यात पोर्शे कार घटना ताजी असतानाच नागपूरमध्येही एका वृद्धाला गाडीनं उडवलंय. या धडकेमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मात्र हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाही, कारण या घटनेमध्ये पुरुषोत्तम पुट्टेवाड, वयवर्ष 82, यांचा मृत्यू झालाय. पुरुषोत्तम पुट्टेवाड या वयोवृद्धाच्या अपघातामध्ये नाही तर त्यांची सुपारी देण्यात आली होती. मात्र पोलिसांच्या तपासात ही सुपारी त्यांच्या सुनेनं दिली असल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रातील नागपूर येथे ही घटना घडली आहे. नागपूरमधील मानेवाडा संकुलातील पुरुषोत्तम पुट्टेवार यांना एका चारचाकी गाडीनं धडक दिली होती. या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली होती. पोलिसांनीही या प्रकरणामध्ये पुट्टेवार यांचा अपघाती मृत्यू झाल्याची नोंद केली होती. पोलिसांनी घटनेमधील आरोपी, ज्यांनी पुट्टेवार यांना धडक दिली, त्यांना ताब्यात घेतलं. या घटनेनंतर पुरुषोत्तम पुट्टेवाड यांच्या भावानं पोलीस अधिकाऱ्याला हत्येचा संशय असल्याचं सांगितलं होतं. त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला असता एकामागून एक धक्कादायक खुलासे झाले. या प्रकरणी सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी कार चालक नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. तपासादरम्यान दोघांनीही अर्चना पुट्टेवार यांच्याकडून पैसे घेऊन तिच्या सासऱ्याला गाडीने धडक दिल्याचं पोलिसांना सांगितलं. पुरुषोत्तम यांच्या 300 कोटींच्या वडिलोपार्जित संपत्तीवर सून अर्चनाचा डोळा होता. विशेष म्हणजे अर्चना या सरकारी अधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी माध्यमांना सांगितले की हे प्रकरण हाय प्रोफाईल आहे. नागपूर गुन्हे शाखेचे पथक या प्रकरणाचा तपास करतायत. लवकरच पोलीस या प्रकरणाशी संबंधित सर्व आरोपींना अटक करून या सुपारी हत्येचं गूढ उकलतील. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.